अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना रामराम. आज शनि अमावस्या आहे आणि शनी अमावस्याची पूजा झालेली आहे. मंदिरामध्येही नैवेद्य दाखवलेला आहे. ज्यांना खूप कडक शनी चालू आहे साडेसाती, त्यांनी आज हनुमान चालिसा जरूर वाचा, याने शनीचा प्रभाव कमी होतो. आज आपल्या पितरांनाही नैवेद्य दाखवला जातो. पितरांना दही भाताचा नैवेद्य, त्यात काळे तीळ टाकून नैवेद्य दा दाखवला जातो. कुठे कुठे आघारी दिली जाते, म्हणजे गाईच्या शेणावरती तूप टाकून दही भाताचा नैवेद्य त्यांना दाखवला जातो की ते धुरामार्फत त्यांना लवकर पोचतो. आज पितरज आपल्या उंबरट्याजवळच येऊन थांबलेले असतात, त्यामुळे सर्वांनी हे जरूर करा. आणि पिंपळाच्या झाडालाही जल जर जरूर अर्पण करा. आज महादेवांना सुद्धा काळे तीळ टाकून जल अर्पण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.